हे ना नारळाचं, हे नारळाचं म्हणाले, हा नारळाचं झाड आहे की, हा बरोबर, नारळाचं झाड आहे. त्याच्यामधनं हे खराटा तयार करतात म्हणून मला, मी ते क्रिकेट खेळत होते लेकरांसोबत, तर मला कळलं. त्या ताई करत होते. तर मग इथे भरपूर काढले त्यांनी काड्या. म्हणजे बाळा काय नाही, बाळा स्ट्रॉंग असतो. हे बघा, दे इकडे बाळा, तर घे काटा घे. ते बाळा मला वाटतं त्यांनी चुलीसाठी काय तर करत वाटतं म्हणून त्याच्याशी बोलायला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इकडे आम्ही आमच्या नवीन घरी आलो आहे. इकडे तिथे पुढे आमचं नवीन घर जागा आहे आम्ही घेतलेलं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन गुटे आपलं सर्व स्वागत करीत आहे. चला बाळासोबत क्रिकेट खेळूया. हा, इकडं चप्पल स्टँड होतं, आज सुट्टी घेतली वाटतं. रक्तदान शिबिर चालू आहे. इथं अभिषेक देणगी घेतलं जातं. ज्यांना चाललेले लोक आहेत इथं, पण लाईन बघा. मग आमचं 1 तास 15 मिनिटाचं झालं दर्शन आमचं. इकडं श्रीमंत फुले माधवराव पेशव्यांचं आहे स्मारक. हे बघा, दीदी चप्पल शोधत आहे. माधवराव पेशवे श्रीमंत, त्याच्या आधी मी दाखवलेली आहे. मी छान दर्शन झालं आमचं, खूपच छान दर्शन झालं आणि मला फोटो पण काढायला मिळाला. खरं म्हणजे खूप छान परिस्थिती मिळाली, शूटिंग पण काढायला मिळालं. सगळं इथे चप्पल शोधण्याचं काम करते. यांचं रक्तदान पण झालं. आता 4 वाजून गेले आहेत. खूप प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही पण चिंतामणीचं दर्शन घ्यावं म्हणून मी शूटिंग काढलेली आहे. यांनी ना सूर्यनारायणाचे 13 नावं एकूण सांगणार ते आजींचं. तुमचं नाव काय?
यमुना.
यमुनाताई. तर आपण ऐकूया, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण यमुना गंगाधर कस्तुरे.
कस्तुरे. आता 13 नावं सांगा सूर्याचे.
सूर्याचे ओम मित्राय नमः, ओम रवे नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्पणे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचे नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सविस्त्र सूर्यनारायण नमः. थांब जरा, दुसरं परत बघ, माझं जरा दोन चुकलेत, बघ बरं परत.
तर दोन नावं चुकलत असं मला त्यांनी, पण त्यांनी दररोज नित्यनियमाने दररोज उठलं की पहाटे उठतात म्हणा आणि आता आपण सूर्यकोटी समप्रभ असं ऐकू आलं, तर त्याच्यामुळे त्यांचे जे शत्रू आहेत त्यांच्यापासून दूर झालेत मॅम त्यांच्यापासून.
असं मला अंदाज वाटतो.
नाव सांगा.
मधुबाई सुरवंशी. मधुबाई सुरवंशी.
मधुबाई. हा, गाणं म्हणा गणपतीचं एक.
सुंदर ते ध्यान सुपवनी कान, बघा माझा गणपती दिसतोय तरी छान. सुंदर ते ध्यान सुपवनी कान, बघा माझा गणपती दिसतोय तरी छान. हळद नको, कुंकू नको, गुलालाचा मान, बघ माझा गणपती दिसतोय तरी छान. बेल नको, फुल नको, हाराळीचा
तुम्ही पण म्हणा, तुम्हाला येतं तर.
बघा माझा गणपती दिसतोय तरी छान. लाडू नको, लाडू नको, करंजी नको, मोदकाचा मान, बघा माझा गणपती दिसतोय तरी छान. गाडी नको, घोडी नको, उंदराचा मान, बघा माझा गणपती दिसतोय तरी छान.
झालं? लातूरच्या आहेत ना तुम्ही?
हा.
80 वर्षाच्या त्यांनी यांना अजून प्रवास करताना काही त्रास होत नाही ना?
होत आहे बरं.
हा, थोडस दमाचा आजार आहे.
हळू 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 येत.
हा हा आणि कुठल्या कुठल्या देवाची सेवा करता तुम्ही?
सगळ्या देवाचे हाय तेवढे, पुण्याची एकाच म्हण नाही.
लातूरचं तुमचं कुलदैवत कुठलं? तुम्ही कुलदैवत कुठलं तुमचं?
हा? महादेवाचं.
महादेव. आणि कुलदेवी?
देव देवी आता तुळजापूर, येडामाय.
तुळजापूरची.
आमच्या लेकीला येडामाय आहे.
हा हा
हा, आम्ही तुळजापूर, कुठल्या बी देव्या करायच्या काय?
सुना किती आहेत तुम्हाला? एकच सून आणि मुली दोन का?
तीन आहेत, तीन.
तीन मुली.
इथं ही एक आहे, इथं बारीला एक आहे, इथली पुण्याची, आणि एक
यांनी लातूरला दिला त्यांना पण.
आम्ही दोघी लातूरच्या.
लातूरला.
हो.
एक मुलगी पुण्याला, अजून एक मुलीला कुठे दिला?
एक खेडेगाव आहे.
खेडेगाव. सूर्यवती, सूर्यवतीला दिलात म्हणजे एकांना. मुलगा काय करतो तुमचा?
मुलगा काय नाही, बस लोक काम करतात त्याचे.
शेतात नाही जात?
हं. शेती नाही आम्हाला.
म्हटलं शेतीवाडी वगैरे आहे वाटलं.
नंबर आला वाटतं त्यांचा. इथे काय लाईनीत मी बस तोपर्यंत त्याने अजून एक मुलगी का तुमची?
हा, त्या बाई.
हा, हे एक म्हणे अजून एक मुलगी. तर आजींचं खूप छानच अनुभव आहे. जे कुठल्या देवाचं करायचं ते करायचं. मग तुमचा काय अनुभव आहे का गणपतीचा? तुम्ही कुठले? तुमचा काय अनुभव आहे गणपतीचा?
आम्ही गावाकडचे मार.
ठीक आहे. हे बघा, इथे रक्तदान करण्यासाठी.
HB कमी आहे.
HB कमी आहे म्हणे.
कसं कळतं ते? ब्लडचा ड्रॉप खाली जायला पाहिजे.
काय काय?
ब्लडचा ड्रॉप खाली जायला पाहिजे.
ब्लडचा ड्रॉप खाली झाला पाहिजे म्हणे याच्यामध्ये. ह्याला काय म्हणतात?
Copper sulphate sulphate.
Copper sulphate. HB कमी आहे म्हणे.
पण त्यांचा तर ड्रॉप खाली गेला.
त्याच्यामुळे मी रक्तदान करू शकत नाही आहे. नाही तर रक्तदान पण मिस्टर रक्तदान करणार आहेत तर त्यांच्याकडे आहे HB. ते शेंगदाणे वगैरे खाल्लं पाहिजे. आता बघा, थर्ड इयर वगैरे झालेले आहेत ते. ते मुली म्हणून मला वाटतं सिस्टर असते. HB कमी आहे. पहिल्यांदा इथं हातात बॉल देतात हं. मग हे फिट्ट बांधते तिथं. असं दाबायला कशाला लावते तसं? हा, रक्त लवकर येत आहे. तुमचं आता थर्ड इयर झालंय का? त्यांना नागनाचं स्पेलिंग लिहिता येईना. थर्ड इयर झालं आता. सायन्स थर्ड इयर आहे का तुमचं आता? सायन्स थर्ड गाबासना. मी माझ्या शूटिंगसाठी विचारतोय मी. काय म्हणाला? DNA MA झालेलं आहे मग. अव्वा, ह्यानी बघ, ह्यानी एक पिशवी घेतात बघ दीदी. हे बघ, त्यांचं किती काढलं बघ. बघ, तुला काय म्हणतं, स्वीट होत होते. हे बघ, हे बघ, हे बघ, किती पिशवी भरत आलाय रक्ताची. हे बघ. ह्याच्या आधी किती नाही तुम्ही रक्तदान केलं?
2-3 वेळा केलं.
म्हणजे महिन्यातनं करत असता का?
3 महिन्यात.
हा, तुम्ही काय करता तुम्ही?
कंपनीत कामाला.
समाजाविषयी तुम्हाला काय असं हे असेलच. आपलं रक्त किती मौल्यवान आहे तुम्हाला माहितीच असेल. मी करा म्हणून तर माझी HB कमी आहे. हे बघ, सुई घुसवते ते बघ, स्वरूप आहे बघ, सुई आहे बघ, हे बघ, नसात घुसवते ते बघ. पप्पा स्ट्रॉंग आहे. ए, आता बघ, सुरू झालं बघ दीदी, सुरू झालं बघ आता. हे बघ किती फास्ट चाललंय, हे बघ किती फास्ट पिशवी भरायला बघ. तुमचं कुठलं आहे रक्त?